पूर्णानगर येथून आरोपीच्या ताब्यातून दोन तलवारी जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. भातकुली. अमरावती ग्रामीणमध्ये सुरू असलेल्या गणपती विसर्जन मिरवणूकमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या अनुषंगाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमाविरुद्ध जास्तीत जास्त शस्त्र अधिनियमनुसार कारवाई करण्याचे आदेश ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस स्टेशनला आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने वीस सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पूर्णानगर येथील अजय सुभाष वानखडे या इसमाने त्याच्या राहत्या घरात अवैधरित्या विनापरवाना धारदार तलवारी आणूनही लपवून ठेवल्या आहेत. सदर गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीणच्या पथकाने अजय सुभाष वानखडे, वय तेवीस वर्ष, राहणार पूर्णानगर, तालुका भातकुली यांच्या घरची पंचसक्षम घराची झाडाझडती घेतली असता त्यांच्या घरातही एका प्लास्टिकच्या पोत्यामध्ये रा लाल रंगाच्या कपड्यामध्ये एक तलवार किंमत तीन हजार रुपये, तर एक लोखंडी मूठ असलेल्या तलवार दोन हजार रुपये असा एकूण पाच हजार रुपयाच्या तलवारी आरोपीच्या ताब्यातून जप्त करण्यात आल्या. या संदर्भात सदर आरोपीला विचारपूस केली असता आरोपीने उडवाउडवीचे उत्तर दिले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातूनही दोन्ही तलवारी जप्त करण्यात आल्या. आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम चार पंचवीस आर्म ॲक्ट सह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास आसेगाव पोलिसांकडे सोपवण्यात आला. त्यानंतर या आरोपीवर जास्तीत जास्त कारवाया करण्यात येणार आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निल निरीक्षक गुन्हे शाखा किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस अंमलदार युवराज मानमोठे, रवींद्र वराडे, स्वप्नील तवर, सागर नाठे, शांताराम सोनवणे, प्रशांत राजस यांनी केली आहे.